Maharashtra Navnirman सेनेचे मनसे नेते बाबू वागसकर हे अहिल्यानगरमध्ये आले होते. त्यांनी समाजातील सर्व घटकांना गुढीपाडवा मेळाव्यासाठी शिवतीर्थावर येण्याचे निमंत्रण दिले. या मेळाव्याच्या नियोजनासाठी शासकीय विश्रामगृह, नगर येथे जिल्ह्यातील मनसे आणि त्यांच्या संलग्न संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीला जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष, उपशहराध्यक्ष, सचिव, विभाग अध्यक्ष, संघटक, उपविभाग अध्यक्ष, शाखाध्यक्ष, गटाध्यक्ष आणि मनसे सैनिक उपस्थित होते. मनसे नेते बाबू वागसकर यांनी मनसे सैनिकांना मार्गदर्शन केले. यावर्षीचा गुढीपाडवा मेळावा नेहमीप्रमाणे दादरच्या शिवतीर्थावर होणार आहे. त्यानिमित्ताने ही महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. पक्षाचे नेते पहिल्यांदाच मेळाव्याचं आमंत्रण देण्यासाठी आल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. मनसे सैनिकांबरोबर जिल्हा आणि तालुका स्तरावरील सर्व पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. नगर शहरातून आणि प्रत्येक तालुक्यातून या मेळाव्यासाठी जाण्याची व्यवस्था करण्यात येईल, अशी माहिती नगर शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांनी दिली. या बैठकीला गजेंद्र राशीनकर, ॲडव्होकेट अनिता दिघे, डॉक्टर संतोष साळवे, सुमित वर्मा, संकेत व्यवहारे, प्रशांत जाधव, अरुण चव्हाण, डॉक्टर संजय नवथर, दिगंबर पवार, सचिन सटाले, सागर माने, प्रतीक विधाते, प्रमोद ठाकूर, प्रकाश गायकवाड, किरण रोकडे, दादा देशमुख, संदीप चौधरी यांच्यासह मोठ्या संख्येने मनसे सैनिक उपस्थित होते.
वर्षानुवर्षाप्रमाणे या वर्षी सुद्धा 30 एप्रिलला पाडव्याचा मेळावा आहे आणि आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी यावेळेस असं सांगितलंय की प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात जाऊन जे आपले पदाधिकारी आहेत, जे आपले सहकारी आहेत, त्या सहकारीला तू निमंत्रण द्यायचं आपल्याला आहे की राजसाहेबांच्या वतीने किंवा तुम्ही पाडव्याच्या मेळाव्याला या. या संदर्भात आम्ही पूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, सगळीकडे आम्ही लोक फिरतो आहोत. तर आज शिरूर केल्यानंतर नगरला आलेलो आहे आणि नगरमध्ये जे आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, म्हणजे शहराध्यक्ष असतील, तालुकाध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील, सर्वच मंडळी आहेत, सगळ्याच विंगची लोक आहेत. तर त्यांना आदरणीय राजसाहेबांकडनं निमंत्रण देण्यासाठी या ठिकाणी आलो आणि त्या निमंत्रण देऊन त्या सभेला कसं जायचं त्याचं नियोजन करण्यासाठी ही आजची बैठक या ठिकाणी आज घेतलेली.
मनसे नेते माननीय बाबू वागसकर साहेब यांनी नगर येथे भेट देऊन सर्व मनसे पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून माननीय राजसाहेबांनी जे सर्वांना मेळाव्याचं निमंत्रण दिलेलं आहे, ते निमंत्रण देण्यासाठी माननीय वागसकर साहेब या ठिकाणी आले होते. येत्या मेळाव्याच्या 30 तारखेला होणाऱ्या मेळाव्यासाठी नगर जिल्ह्यातून हजारो संख्येने मनसैनिक व सर्व पदाधिकारी जाणार आहेत. त्या संदर्भातलं नियोजन व व्यवस्थापन करण्यासाठी आज ही मनसेची मीटिंग पार पडली. तसेच या मीटिंगमध्ये सर्व मनसैनिकांचे तसेच पदाधिकाऱ्यांचे म्हणणे वागसकर साहेबांनी हे ऐकून घेतलेले आहे. येत्या 30 तारखेला सर्व मनसैनिक सैनिकांनी व पदाधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने गुढीपाडवा मेळाव्यासाठी माननीय राजसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी शिवतीर्थावर जमावं असं आम्ही नगर शहर मनसेच्या वतीने सर्वांना विनंती करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.